गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
लक्ष्मी इंडस्ट्रीज जवळ युवकाने ट्रकच्या चाकाखाली उडी घेतल्याने जागीच मृत्यू. हातकणंगले लक्ष्मी इंडस्ट्रीज परिसरात एका अज्ञात युवकाने ट्रकच्या मागील चाकाखाली उडी घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. घटनास्थळी मिळालेल्या सीसीटीव्ही फुटेजमधून हा प्रकार आत्महत्येचा असल्याचे स्पष्ट झाले आहे. घटनेची माहिती मिळताच समर्थ रुग्णवाहिका व हातकणंगले पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. मृत व्यक्तीचे नाव सुरेश किरण कांबळे असून राहणार जुगाई मंदिरजवळ आंबेडकर नगर, उरुण इस्लामपूर, सांगली असल्याची प्राथमिक तपासात समोर असल्याची माहिती आली आहे. घटनेचा अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. आत्महत्येचे कारण अद्याप समजू शकले नाही. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.